श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारक चतुर्थीविषयक माहिती देणार आहे. अंगारक चतुर्थीचा हा शुभयोग या नवीन वर्षामध्ये आपल्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच लाभलेला आहे. तर उद्या मंगळवारी अंगारकी चतुर्थी आहे. जर तुम्हाला हे व्रत करणे शक्य नसेल तर तुम्ही नक्कीच हा उपाय करा, जेणेकरून की तुमच्या मुलांच्या आयुष्यामधील अडचणी ह्या दूर होतील, त्यांच्या आयुष्यात प्रगतीच प्रगती होईल, सगळीकडे यशच यश राहील आणि सर्व विघ्नही दूर होतील. तर प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी एक दिवा नक्कीच लावावा. तर हा दीप कशासाठी लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, कधी लावायचा आहे व कशा प्रकारे प्रज्वलित करायचा आहे, या सर्व गोष्टींबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच आध्यात्मिक आणि पवित्र व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये ओम श्री गणेशाय नमः असे लिहा किंवा श्री गणेशाय नमः असे लिहायला विसरू नका. तर सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. आज आपण ऐकणार आहोत अंगारक चतुर्थी विशेष दीप सेवेचे महत्त्व, जे खास करून मुलांच्या शिक्षण, बुद्धी, आरोग्य आणि उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत फलदायी मानले जाते. ही दीपसेवा मनापासून केल्यास भगवान श्री गणेश मुलाच्या आयुष्यातील अडथळे दूर करतात. अंगारक चतुर्थी ही मंगळवारी येणारी चतुर्थी असते. मंगळ हा पराक्रम, बुद्धी आणि आत्मविश्वासाचा ग्रह आहे आणि गणपती हे बुद्धीचे अधिष्ठाता देव आहेत. म्हणूनच अंगारक चतुर्थीला केलेली पूजा आणि दीपसेवा मुलांच्या अभ्यासात येणारे अडथळे, एकाग्रतेचा अभाव, भीती, आळस, अपयश हे सर्व दूर करते. तर हा दीप म्हणजे केवळ एक दिवा नाही. दीप म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे जाणारा प्रकाश, नकारात्मकतेवर विजय, बुद्धीचा जागर. जेव्हा आई वडील मुलाच्या नावाने दीप प्रज्वलित करतात तेव्हा तो दीप भगवान गणपतीसमोर मुलाच्या प्रगतीची प्रार्थना बनतो. तर ही दीप सेवा करण्यासाठी तुम्हाला काही विशेष अशी तयारी करायची आहे. अंगारक चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे, घर स्वच्छ करावे. एक तांब्याचा किंवा पितळेचा दिवा घ्या, त्यात तूप किंवा तिळाचे तेल घाला, कापसाची वात ठेवा. दिव्याजवळ लाल फुले, दुर्वा आणि शक्य असल्यास मोदक ठेवा.
आता शांत चित्ताने भगवान श्री गणेशाचे ध्यान करा. दीप प्रज्वलित करताना म्हणा, हे गणराया, माझ्या मुलाच्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश पसरू दे, त्याची बुद्धी तीव्र होऊ दे, त्याच्या अभ्यासातील अडथळे हे दूर कर. यानंतर ओम गणगणपतेय नमः हा मंत्र किमान एकवीस वेळा मुलाच्या नावाने जप करा. ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा एकवीस वेळा आपल्या मुलाच्या नावाने जाप करायचा आहे आणि मनात स्पष्ट संकल्प करायचा आहे की मुलाला अभ्यासात यश मिळो, त्याची एकाग्रता वाढो, चांगली संगत लाभो, भीती व ताण दूर हो. हा संकल्प दीपाच्या प्रकाशात भगवान गणपतीपर्यंत पोहोचतो. या दीपसेवेने मुलाची स्मरणशक्ती वाढते, अभ्यासात मन रमू लागते, आत्मविश्वास वाढतो, नकारात्मक सवयी कमी होतात, भविष्यासाठी योग्य दिशा मिळते. विशेषतः स्पर्धा परीक्षा, शाळेचा अभ्यास, एक्झाम फिअर यासाठी ही सेवा खूप प्रभावी आहे. तर ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. म्हणजे जर तुम्ही सकाळी लवकर उठून देव घरामध्ये देवघरांची स्वच्छता केली, देवांना पवित्र गंगाजलाने आंघोळ घातली, त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला एका ताटामध्ये घेऊन गणपती बाप्पांना जलाभिषेक व पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला लाल फूल दुर्वा अर्पण करायचे आहेत व हा दीप तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर लावायचा आहे. हा दीप लावत असताना त्यात तुम्हाला तिळाचे किंवा शुद्ध गाईचे तूप वापरायचे आहे आणि या दीपाला देखील तुम्हाला लाल फूल आणि दुर्वा अर्पण करायचे आहेत व एकवीस वेळा ओम गणगणपती नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता किंवा मग संध्याकाळी करा. संध्याकाळ आणि सकाळ ही वेळ उत्तम राहील. दुपारी तुम्ही हा उपाय करणे शक्यतो टाळा. संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते, तर देवी लक्ष्मी आणि गणपती बाप्पा दोघांचाही सोबत तुम्हाला लाभ हो यासाठी तुम्ही हा उपाय संध्याकाळी करा किंवा मग सकाळी करा. तर आशा करते की तुम्हाला या व्हिडिओमध्ये छान, सोपी आणि आवश्यक अशी माहिती मिळाली असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छोट्याशा आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.